आजचं भूमिपूजन आपल्या हिंदू धर्मातील एक पवित्र असं मानलं जाणारं शारदीय नवरात्र उत्सव याच्या आजच्या पहिल्या माळेचं औचित्य साधून गणेश मंदिराचं भूमिपूजन या ठिकाणी समारंभ झाला. त्यांच्या शुभ हस्ते या मंदिराचं भूमिपूजन झालं. ते आपल्या वाई खंडाळा महाबळेश्वरचे जननायक आमदार, किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन मकरंद आबा, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे खंडाळा पंचायत समितीचे माजी सभापती, खंडाळा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन राजेंद्र अण्णा तांबे.
यांच्या विशेष प्रयत्नातून आज या ठिकाणी श्री गणरायाचं जे नवीन मंदिर या ठिकाणी साकारलं जाणार आहे, या कार्यक्रम पाहुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष उदयराव कबुले, पंचायत समितीचे माजी सभापती आणि कारखान्याचे उपाध्यक्ष राजेंद्र अण्णा तांबे, आपले दुसरे माजी सभापती गुरुदेव भाऊ बरदाडे, या गावचे ज्येष्ठ नेते आणि लोणंद कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती दादासाहेब शेटे यांचे नातू लाला शेटे, मंडळाचे उपाध्यक्ष, त्याचबरोबर मंडळाचे कार्याध्यक्ष ज्येष्ठ मार्गदर्शक दत्तभाऊ रांगोळे, मंडळ ह्या मंदिराचा जीर्णोद्धाराचा मी म्हणेन कार्यक्रम घेतला. ही एक अतिशय आनंदाची गोष्ट असं म्हणलं तर काही वावगं होणार नाही, कारण मुळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची या स्थापना एकोणीसशे तीस साली झाली, म्हणजे आता जवळपास शंभर वर्ष पूर्ण व्हायला अवघी सहा वर्ष त्या ठिकाणी बाकी आहे. आणि मी गेले चौऱ्याण्णव वर्ष लोणंदमध्ये हे मंडळ म्हणजे नुसतं गणपतीचा उत्सव त्या ठिकाणी करत नाही, तर या गणपती उत्सवाच्या निमित्तानं किंबहुना वर्षभर अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम हे मंडळ त्या ठिकाणी राबवतं. खरं तर समाज प्रबोधनपर व्याख्यानं सुद्धा हे मंडळ त्या ठिकाणी घेत असतं. समाज प्रबोधन देखावे सुद्धा की ज्या देखावे असे सादर केले जातात की ज्यामधून समाजाला काहीतरी शिकता येईल, काहीतरी समाजाचं प्रबोधन होईल, या माध्यमातून देखावे सुद्धा गणपतीमध्ये हे मंडळ त्या ठिकाणी सादर करत असतं. वृक्षारोपणाचे कार्यक्रम आपण बघतोय की एकूण पर्यावरण आणि पर्यावरणाचा होत असणारा ऱ्हास आज ग्लोबल वॉर्मिंगमुळं आपण बघतोय की आपला ऋतुचक्र हे आपलं एक महिना आता पुढं पुढं गेले आणि पाऊस पडतोय तर इतका पडतोय, अवकाळी पडतोय. पावसाळ्यामध्ये जर विजा कडकडत असतील, हे पूर्वी असं कधी भाऊ नव्हतं. फक्त उन्हाळी पाऊस जे असायचे त्याला विजांचा कडकडाट व्हायचा, परंतु आता पावसाळ्यामध्ये सुद्धा विजांचा कडकडाट सुरू झाला आहे. आणि एकूणच वातावरण आपण बघतोय मधनच गरम होतंय, मधनच थंड थंडी पडते. कुठल्याही महिन्यात पाऊस पडायला लागलाय. मग मला आठवतंय बावीस सालामध्ये तर असा एकही महिना नव्हता, बारा बारा महिन्यामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये पाऊस पडला बावीसाव्या साली, की त्या वर्षी बघा अतिवृष्टी झाली. तर अशा पद्धतीनं एकूण वातावरणाचं संतुलन बिघडायला लागलेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे, एक वेळ अन्नाशिवाय आपण काही दिवस जगू शकतो. शिबिर, शालेय साहित्य म्हणजे ज्येष्ठ नागरिकांकरता आरोग्य शिबिर लाभ राबवलं जातं. म्हणजे ज्येष्ठ मंडळींना त्यांचं आरोग्य चांगलं राहावं, त्या शिबिराच्या माध्यमातून त्यांना मार्गदर्शन योग्य व्हावं, त्याचबरोबर गोरगरीब मुलांना शालेय साहित्याचं वाटप करण्याचा प्रयत्न या मंडळी मंडळाच्या माध्यमातून होतो. रक्ताची अचानक गरज कुणालाही लागू शकते, त्यामुळं रक्तदान हे पवित्र दान समजलं जातं. त्यामुळं हे रक्तदान सुद्धा या मंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी राबवलं जातं. अशा पद्धतीचे वेगवेगळे उपक्रम या मंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केले जातात. आज हे मंडळ गणरायाची किंवा श्री गणेशाचे नवीन मंदिर या मंडळाने बांधण्याचा संकल्प सोडलेला आहे. उदयदादांनी सांगितलं की वीस लाख रुपयाची तरतूद झाली, काही माझ्याकडून दहा लाख त्यांनी परस्पर काढलेत, दहा लाख ग्रामपंचायतीनं दिलेत आणि काही पैसे लागणार आहेत असंही ते म्हणाले. त्यांनी जो आकडा काही इथं सांगितला काही पंधरा वीस लाखाचा, तो निश्चितपणानं निवडणुकीनंतर या मंडळाला ते पैसे शंभर टक्के दिले जातील. आणि शिरवळ गाव मोठे, नागरीकरण वाढते, इंडस्ट्री वाढते. परवा सहज आम्ही चर्चा केली, मला भविष्यात असं होऊ नये गावातली माणसं कमी आणि बाहेरची माणसं जास्त, कारण आता त्याच दिशेने निघालोय आपण. कारण इंडस्ट्री वाढल्यामुळं येणारा कामगार हा आता शिरवळमध्ये राहायला लागलाय आणि त्यामुळं तुमचे मूळ असणारे नागरिक आणि वाढणारे नागरिक म्हणजे वाढलेलं नागरीकरण याच्यामुळं शिरवळ ग्रामपंचायतीवर आता ताण निर्माण त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. पाण्याच्या बाबतीमध्ये उदयराव बोलले, उदयराव सोळा कोटी आपल्याला काही फार मोठी अमाऊंट नाही, कारण मी एका दिवशी लोणंदला अडुसष्ट कोटी मंजूर केले, त्याच वेळेला खंडाळ्याला बत्तीस कोटी आणि वाईला बासष्ट कोटी असे एका दिवसामध्ये या तीन पाणी पुरवठा योजना मी राज्य सरकारकडून मंजूर करून घेतल्या. त्यामुळे यांनी ती पाच सहा कोटीचं काहीतरी काढलं होतं. मला कळालं, मी ह्या दोघांनाही सांगितलं, सरपंचांनाही सांगितलं, अरे तुम्ही भविष्याची पंचवीस तीस वर्ष डोळ्यापुढे घ्या, कारण जेवढ्या झपाट्यानं शिरवळ वाढते, मला सांगा बाहेरची लोक तुमच्याकडेच पोट भाडे करू म्हणून राहिलेली आहे, त्यांना पाणी दिलं पाहिजे, त्यांना वीज दिली पाहिजे, त्यांना ज्या लागणाऱ्या नागरिक सुविधा ह्याही आपल्या बरोबरीनं दिल्या पाहिजेत. आणि मग हा जो भविष्यातला ताण जो निर्माण होणार आहे याचा विचार करा आणि पंचवीस तीस वर्ष भविष्यातलं शिरवळ आणि वाढणारं नागरीकरण याचा विचार करा आणि मोठी योजना आपल्या शिरवळची त्या ठिकाणी करा. त्या पद्धतीनं सोळा कोटी रुपयाची योजना आता सर्कल म्हणजे एसीच्या स्तरावर ही त्या ठिकाणी गेलेली आहे. मी मगाशीच त्यांना सांगितलं, मला उद्या आठवण करा, मी एसीशी बोलून ती योजना ताबडतोब शासनाकडे कशी जाईल आणि शक्यतो आचारसंहितेच्या आत याला मंजुरी घेता येते का काय, अशा पद्धतीचाही प्रयत्न हा निश्चितपणानं त्या ठिकाणी आम्ही करू, हा विश्वास या निमित्तानं मी आपल्याला देतो. बाकीचा वेळ आता घेत नाही, कारण या आरतीचं टायमिंग साडेआठ होऊन गेलंय. बोलायला बोलण्यासारखं खूप आहे शिरवळच्या बाबतीमध्ये, परंतु निवडणुकीचा उल्लेख दोघांनीही केला. शिरवळ गेल्या निवडणुकीमध्ये खूप चांगल्या पद्धतीचं ह्या गावानं, याच नाही टप्प्याटप्प्यानं जसं माझं मतदान तिन्ही निवडणुकात वाढतंय, दोन हजार नऊला होतं त्याच्यापेक्षा चौदाला वाढलं, चौदापेक्षा एकोणीसला वाढलं, त्या पद्धतीनं शिरवळचे मतदान त्याच पद्धतीनं वाढ.